अ, प्रत्येकाला वाटतं गृहिणी म्हणजे काय, घरीच असते, काय काम असतं हिला. असंच मग एकदा नवरा बायकोचं संभाषण चाललं होतं, थोडक्यात वाद चालला होता. तर मग तो नवरा म्हणतो की काय तुझी कटकट असते रोज, तू फक्त घरीच तर असतेस, असं काय काम करतेस, तुझ्या विना काय कोणती गोष्ट अडणार आहे का, असं त्याचं चाललेलं असतं संभाषण. ती बायको ऐकून घेते सगळं त्याचं. तिला फार वाईट वाटतं, तिच्या मनाचं खच्चीकरण होतं की आपल्या आयुष्यातले एवढे महत्त्वाचे वर्ष आपण घरादारासाठी दिले, एवढं समर्पण केलं, त्याग केला, आपण एवढं सुशिक्षित उच्च शिक्षित असून सुद्धा आपण आपल्या करिअर सुद्धा कॉम्प्रोमाइज केलं आणि आज आपला नवरा म्हणते की तू काय फक्त घरात तर असतेस, काय काम करतेस. त्यावेळेस तिला फार वाईट वाटतं, ती त्याला काहीही म्हणत नाही. मग त्याचा ऑफिसचा आवरून देते आणि मग माहेरी निघून जाते. मग अ, नवरा ऑफिसला जातो, घरात रिटर्न येतो, त्यावेळेस त्याला गार्डनमध्ये मुलं खेळायलेली दिसतात, सगळी चिखलाने माखलेली असतात त्यांचे कपडे, सगळा पसारा पडलेला असतो. मग त्याला वाटतं की अं, कसं काय लक्ष नाही बरं बायकोचं, मुलांनी एवढा गोंधळ चालवलाय बाहेर. मग तो घरामध्ये एंटर करतो तर घरामध्येही सगळा पसारा पडलेला असतो, सोफा विस्कटलेला, मुलांनी पाणी सांडलेलं, सगळी घाण असते घरामध्ये. त्याला वाटतं किचनमध्ये आहे का काय. किचनमध्ये जातो, किचनमध्ये बघतो तो सिंकमध्ये तशीच खरकटी भांडी पडलेली असतात, अस्ताव्यस्त कट्टा पडलेला असतो. त्याला वाटतं मग आजारी आहे का काय आपली बायको, म्हणून तो बेडरूममध्ये जाऊन बघतो. तो बेडरूममध्ये पण सगळा अस्ताव्यस्त पसारा पडलेला असतो. मग त्याला अं, सुचत नाही की नेमकं कुठं गेली आहे. मग परत त्याला कळतं की तो मुलांना विचारतो आई कुठं गेली आहे म्हणून. मग ते सांगतात की आई मामाच्या घरी गेली आहे. मग अं, त्याला कळलं की बाबा कालच्या वादामुळे मे बी तिला राग आला असेल, येईल परत. तर मग आता रात्री जेवणाचा प्रश्न, मग तो बाहेरनं जेवण मागवतो, मुलं वगैरे जेवतात आणि मग झोपी जातात. पण सकाळी ती मुलांना उठवत असते, त्यांच्या आवाजानं वगैरे त्याला जाग येत असते, परंतु आज उशीर झालेला असतो कारण तिनं घरातच नसते. बसचा हॉर्न वाजत असतो, मुलांच्या स्कूल बसचा. तो बसवाल्याला रिक्वेस्ट करतो की दोन मिनिटं थांबा, मी आणतो मुलांना रेडी करून. पण मुलांचे युनिफॉर्म पण इस्त्री नसतात, त्यांना टिफिनला काय द्यायचं हा पण प्रश्न पडतो. मग डायनिंग टेबलवर जे फ्रुट्स असतात तो त्यांना डब्यात घालतो, तसाच जो युनिफॉर्म असेल तसा तो घाल मुलांना आणि स्कूलला पाठवतो. आणि यालाही टिफिनला मध्ये न्यायला काही तयार नसतं, नाश्ता करायलाही नसतं. पण तसाच तो ऑफिसला जात जायला निघतो, पण इस्त्री केलेले कपडेही नसतात. मुळात त्याला ड्रेसच सापडत नाही. तो कसा बसा एक ड्रेस सापडतो, तोही इस्त्री केलेला नसतो. तो तसाच ऑफिसला जातो, ऑफिसवरून येतो तर परत मुलं आलेली असतात. मुलं फक्त सकाळी फ्रुट्स खाऊन गेलेली असतात, ती दुपारी आल्यानंतर उपाशीच असतात. त्यावेळेस त्याला लक्षात येतं की आपली बायको नेमकं घरी काय करते. तो बायकोला म्हणला होता की तू काय करतेस, काय काम असतं तुला घरामध्ये. ह्या पूर्ण एका दिवसा दिवसामध्ये त्याच्या लक्षात येतं की आपली बायको घराला घरपण आणते. मी जरी बाहेर जाऊन पैसे कमवत असेल तरी मला सांभाळणारी सुद्धा माझी बायकोच आहे. त्यामुळे पुरुषी अहंकारामुळे मुळे जरी नवऱ्यानं बोलून जरी दाखवलं नाही तरी बाईमुळेच घराला घरपण आहे. तर सगळ्या नवऱ्यांकडून जरी त्यांनी बोलून दाखवलं नाही तरी तुम्ही घरी नसल्यावर त्यांच्या काय भावना असतात हे एका छोट्याशा गाण्यातून मी व्यक्त करते.
आई सुद्धा असेच असते
नसते घरी जेव्हा जीव तुटका तुटका होतो, जगण्याचे फिरती धागे संसार फाटका होतो. नसतेस घरी तू जेव्हा जीव तुटका तुटका होतो, जगण्याचे विरती धागे संसार फाटका होतो. नभ फाटून वीज पडावी कल्लोळ तसा ओढवतो, ही धरा दिशाहीन होते अन चंद्र पोरका होतो. नसतेस घरी तू जेव्हा येतात उन्हे दाराशी, हिरमुसून जाती मागे खिडकीशी धबकून वारा तव गंधा वाचून जातो. नसतेस घरी तू जेव्हा तू सांग सखे मज काय, मी सांगू या घरादारा. समईचा जीव उदास माझ्या सह मिनमिन होतो. नसतेस घरी तू जेव्हा जीव तुटका तुटका होतो, जगण्याचे विरती धागे संसार फाटका होतो. असं म्हणतात की स्त्री ही क्षणाची पत्नी आहे आणि अनंत काळाची माता आहे. स्त्रीचं पहिलं मूल हा नवराच असतो. ती एकदम आईसारखी नवऱ्याची काळजी घेते. तर पुढं नवऱ्याला काय जाणवतं ती घरी नसल्यानंतर? ना अजून झालो मोठा, ना स्वातंत्र्य अजूनही झालो, तुझ वाचून उमगत जाते, तुझ वाचून जन्म चढतो. नसतेस घरी तू जेव्हा जीव तुटका तुटका होतो, जगण्याचे विरती धागे संसार फाटका होतो. ती आहे म्हणून हे विश्व आहे, ती आहे म्हणून घराला घरपण आहे, ती आहे म्हणून नात्यामध्ये जिवंतपण आहे. तिचा सन्मान करणे हे प्रत्येकाचे कर्तव्य आहे. मुलीच्या निखळ प्रेमाला सलाम, आईच्या निस्वार्थ त्यागाला सलाम, बहिणीच्या प्रेमळ मायेला सलाम, स्त्रीमध्ये दडलेल्या असामान्य शक्तीला सलाम. सर्वांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you, खूप सुंदर.